त्याच्यात सीना-माढा उपसा सिंचन योजना माझ्या मतदारसंघातला सगळ्यात घन आणि मोठा प्रश्न आहे. त्या प्रश्नावरती काय आहे की साधारणपणे जर आपण बघितलं एकोणीसशे चौऱ्याण्णव साली त्याला पहिल्यांदा मान्यता दिली, एकोणीसशे पंच्याण्णव ते सत्त्याण्णव त्याला कामाला सुरुवात झाली आणि ॲक्च्युली ती योजना दोन हजार पाचला अंशतः सुरू झाली.
बरोबर.
मग चौऱ्याण्णव ते दोन हजार पाच म्हणजे नऊ वर्षे गेली ती योजना पूर्णत्वाला जायला आणि त्यावेळेस फक्त चोपन्न कोटी रुपयाची योजना होती. आता काय झालं की आम्हाला विरोधक गेल्यावर सांगतील मंत्रिपदाचा त्याग केला त्या संबंधित लोकांनी, चोपन्न कोटीसाठी मंत्रिपद सोडत नाही, पण मंत्रिपद असताना ही योजना अजून प्रभावी करता आली.
हं, हं.
त्यामुळे लोकांच्या डोक्यावर हात ठेवणं हे काही योग्य नाही. ही मी आकडेवारी सहित केली त्या दिवशी. दुसरी जी सुप्रमा आली, पहिली प्र सुप्रमा ती साधारणपणे दोन अडीचशे कोटीची, तीनशे कोटीची, आणि त्याच्यातनं काय झालं तर लाभ क्षेत्रामध्ये चोवीस हजार पाचशे हेक्टर हे सी सी ए होतं आणि I C A सोळा हजार हेक्टर आणि चार पॉईंट अडुसष्ट टक्केच पाणी, चार पॉईंट पंच्याहत्तरच पाणी दिले. आणि त्याच्यात काय झालंय की जे आता पाणी द्यायला पाहिजे प्रॉपर, आता लाभ क्षेत्रामध्ये सात गावं ही लाभ क्षेत्राला चिटकून आहेत, म्हणजे लाभ क्षेत्र पासून दोनशे मीटरवर आणि ह्या बाजूला पाणी आले, ह्या बाजूला पाणी आले आणि मधलं गाव बावी वगळे. म्हणजे जर आपण नकाशा बघितला, इकडं मोडलिमला पाणी आहे, आरणला पाणी आहे, जाधववाडीला पाणी आहे, इकडं उपळाई बुद्रुकला पाणी आहे, अंजनगाव खिलोबाला आहे, पाणी पोचलं नाही आणि हिथं मध्ये बावी गळले वगळली, बरोबर पाणी आहे. मग फक्त तिथं राजकीय द्वेषापोटी किंवा काय झालं त्या काळात त्या ह्याच्यात, म्हणजे बावीचं तर उदाहरण असं आहे, दोन हजार चारच्या निवडणुकीत बावी गावानं एकमुखी ठराव केला की सगळं मतदान एक बाजूला टाकलं आणि गावातलं शंभर टक्के मतदान जेवढं वोटिंग झालं तेवढं शंभर टक्के एकाच उमेदवाराला पडलं, समोर झिरो झिरो होतं दोन हजार चारला.
चालेल.
आणि त्यांनी सांगितलं होतं मी एक वर्षात पाणी देतो, आज त्याच्यावर एकवीस वर्षे निघून गेली. ही मूळ लाभ क्षेत्रातच घेतलं नाही, जोपर्यंत लाभ क्षेत्रात घेणार नाही तोपर्यंत पाणी देता येणार नाही. मग आज आपण क्षेत्रात समाविष्ट करून देतो. ही सगळ्यात महत्वाचं या अधिवेशनातलं माझं यश होतं की त्या ठिकाणी तिथं ही लाभ क्षेत्रात घेण्याचं आश्वासन त्या ठिकाणी पटलावरती दिले.
हॅलो.
आता एकदा पटलावर आश्वासन दिलं की ते पूर्णच करावं लागतं आणि त्यामुळं त्याचा पाठपुरावा करून आपल्याला शंभर टक्के यश येईल.
हं, हं, हं. मीटिंगमध्ये आहे मी.
आणि तो एक माझ्या या अधिवेशनातला सगळ्यात चांगला ट्रिगर पॉईंट होता की ते मला यश आहे असं माझ्या दृष्टीने की त्याच्यावर <clears throat> कारवाई सुरू आहे.
अकरा नंतरच मिळतो मग.
आणि त्याची जी तिसरी सुप्रम आहे त्याचं पण साडेपाचशे कोटीची त्या ठिकाणी सरकारकडे आता सरकार त्याच्यावर निर्णय देईल आणि त्याच्यात पॉझिटिव्ह निर्णय घेतो असं त्यांनी आश्वासनात पण दिलं. आता ती जी पाईपलाईन जी आहे ती साडेसहा किलोमीटर आहे आणि त्याला पंधराशे एच पीच्या नऊ मोटरा आणि दोन एक्स्ट्रा अकरा मोटरा आहेत. त्या मोटरा दोन हजार पाचला बसल्यात आणि आज एकवीस वर्ष, त्याच्या आयुर्मान होतं वीस वर्ष. आणि आता जी मोटरनं सत्तेचाळीस क्युसेक्स पाणी टाकायला पाहिजे ती आज तीसच क्युसेक्स टाकते, म्हणजे साठ टक्के इफिशियन्सीनं चालते. त्याच्यामुळं ती योजना फुल कॅपॅसिटी चालत नाही, त्यामुळं त्यांना जे आवश्यक असणार पाणी मिळत नाही. म्हणून मग आपण त्यांना विशेष दुरुस्तीमध्ये ह्या सगळ्या मोटरा नवीन टाकणे आणि ती पाईपलाईन जी सारखी फुटते ती नवीन टाकणे, म्हणजे त्या काळात ती योजना झाली, आता ही नव्याने योजना करायची, अशा पद्धतीचा प्रस्ताव त्याला मान्यता पण देतो असं त्यांनी प्रस्ताव तर बैठक घेतली आमची आणि त्या बैठकीत देखील तसंच पॉझिटिव्हली उत्तर दिलं. त्याचा एक चांगला फायदा मतदारसंघासाठी होईल की सात गावं समाविष्ट होतील आणि ह्या गावांना त्या ठिकाणी अजून लाभ मिळेल असे मला त्यातनं वाटते.
आपल्या कार्यकर्तृत्वाने सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात, सहकारात आणि साखर कारखानदारीमध्ये अल्पावधीत ठसा उमटवणारे माढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, माढा विधानसभा मतदारसंघ.